हे बघा मित्रांनो, आम्ही लावलेलं आहे सफरचंदाच्या झाडाला पाणी नळीद्वारा. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, ह्या लाईना पोर आलो मी, या लाईना हे इकडे इकडे चालले. हे बघा, हे पाणी बघा कुठं चाललंय. झाडाच्या थोडंसं अंतरावर लावा लागते. हे बघा, अशा प्रकारे हे पाणी चालू आहे. कारण की याला 15 दिवसातून पाणी द्यावं लागते. 8, 10 ते 15 दिवसातून पाणी द्यावं लागते. महिन्यातून 3 वेळा पाणी द्यावं लागते फक्त, म्हणजे 10 दिवसातून 10 दिवसातून एकदा, ते म्हणजे एक दीड तास जास्तीत जास्त. हे बघा, कुठं पण गेलेले आहे नळे. आपण पाहू शकता मित्रांनो, कशा लावलेल्या आहेत ठिबकच्या नळ्या. हे बघा कशी उडत आहे.